नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभ घेतात, दिव्यांग लाभार्थी असतील, त्यानंतर वृद्ध पेन्शन योजना असेल, विधवा पेन्शन योजना असेल, तर या सर्व लाभार्थ्यांचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. जुलै महिन्याची पेन्शन वाटपासंदर्भातला जी आर काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध झाला. तर आपण सांगितलंच होतं की येणारी पेन्शन ही पंधराशे रुपयेच वाढीव पेन्शन असणार आहे. परंतु याच्यामध्ये अजून एक प्रश्न होता की सध्या दिव्यांग पेन्शन आहे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत, तर याच्यामध्ये पेन्शन वाढ होणार आहे एवढं नक्की आहे, परंतु येत्या जुलै महिन्यामध्ये ही वाढीव पेन्शन मिळणार नाही आहे, कारण का आत्ता जी आर नुकताच जुलै पेन्शन वाढी संदर्भातला घोषित करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील जे दिव्यांग लाभार्थी आहेत यांची पेन्शन वाढ होणारच आहे, परंतु ही पेन्शन वाढ वाढ किती होणार हे देखील अद्याप नक्की आणि फिक्स नाही आहे, त्यामुळे त्यांनी प्रतीक्षा करायची आहे. तर तीस तारखेला अधिवेशन आहे, तर याच्यामध्ये पुरवणी मागणीच्याद्वारे ही पेन्शन वाढ घोषित होणार आहे आणि साधारणतः आणि साधारणतः जुलै महिन्याच्या पाच ते सहा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थी असतील, sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थी असतील किंवा वृद्ध पेन्शन योजना असेल किंवा निराधार पेन्शन योजना असेल किंवा विधवा पेन्शन योजना असेल, तर यांचा लाभ साधारणतः पाच ते सहा तारखेपर्यंत डी बी टी पोर्टलद्वारे पंधराशे रुपयांची पेन्शन तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे वाढीव पेन्शन संदर्भातला निर्णय तीस तारखेला होणार आहे. त्यामुळे जुलै महिन्यामधील येणारी पेन्शन अपेक्षित की पंधराशे रुपयाचीच येणार आहे. तर या संदर्भात जर काही बदल झाला तर खात्रीशीर माहिती अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.